नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी बातमी, धक्कादायक एक्झिट पोल समोर. अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का, अजित पवारांचं राजकारण संपणार, अशाच प्रकारचा धक्कादायक एक्झिट पोल आता समोर येत आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अजित पवार यांनी शरद पवारांना धोका देऊन राष्ट्रवादी पक्ष फोडून भाजपच्या मदतीने उपमुख्यमंत्रीपद स्वतःच्या ताब्यात घेतलं असलं तरी आता जेव्हा अजित पवार लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्यामध्ये अजित पवारांच्या बाबतीत एक धक्कादायक ओपनिंग पोल समोर येत आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला एकही जागा निवडून आणता येणार नाहीत, अशाच प्रकारचा एक्झिट पोल आहेत. तो एक्झिट पोल अजित पवार यांच्यासाठी अत्यंत धक्कादायक मानला जात आहे. अजित पवार यांची एकही जागा या पोलमध्ये निवडून येताना दिसत नाही. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? अजित पवार यांच्या किती जागा निवडून येतील? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.